हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन आणि छान अशी सुरुवात झालेली आहे. इतकं बेकार वातावरण आहे ना बाहेरचं, सगळीकडे पाऊस आणि फक्त पाऊस आहे चालू आहे. आणि मी इथं आली होती फुलं तोडायला. मी शक्यतो काय करते, चनी गुलाबाची फुलं देवांना वाहते सकाळची, पण रुद्रने आज सकाळी काय केलं, सुट्टी असल्यामुळे शनिवारचं त्याने सगळी फुलं आधीच तोडून त्याचे तुकडे तुकडे करून टाकले. मोगऱ्याला पण थोडीफार येतात, मग आज मला सदाफुलीचीच तोडावी लागली. आणि आज आमचा शनिवार असल्यामुळं साहेब आमचे <laughs> देवपूजा करत होते, कारण की ते पण त्यांना मला जबरदस्ती सांगावं लागतं आज उपवास आहे ना तर देवपूजा करा, कारण की त्या त्यांना ना कसं आपल्या बायकांना कसं आपल्याला सकाळ झाली की आपल्याला पहिलं देवपूजा केल्याशिवाय आपला दिवस सुरू होत नाही, तसं जास्त पुरुषांना सवय नसते. पण जर असं म्हणतात बरं का, मी वाचलं होतं की घरातल्या कर्त्या पुरुषांनी जर देवपूजा वगैरे केली ना सकाळ संध्याकाळ दिवाबत्ती, तर घरामध्ये भरभराट होते असं मी ऐकले, म्हणजे मी वाचले, कारण की मला वाचनाचा खूप नाद आहे. सारखं मी काही ना काही मोबाईलवरती किंवा असं पण वाचतच असते, असं उगाच व्हिडिओ वगैरे मी बघत बसत नाही. मला जर टाईम असेल तर मी वाचत असते आणि त्याच्यामध्ये मी असं वाचलं होतं. मग मी आता त्यांना ठरवलं आहे, मी ठरवलं की जबरदस्ती नाही म्हटले ना तरी पण मी ड जबरदस्ती त्यांना पूजा करायला लावणारच लावणार. आता हळूहळू शनिवारची करायला चालू करतील, पुन्हा नंतर मी डेली डेली पण करायला लावेन कधीमध्ये असं, कारण की चांगलं असतं आणि सकाळचं वातावरण पण मग घरामध्ये प्रसन्न होऊन जातं. तर मी तुळशीला जी अगरबत्ती लावते ना, आज सगळं तुळशीचं मी सगळं म्हणजे माती उकरवून घेतली, कारण की तुळस इतकी छान फुलली ना आणि लगेच मोठी होती बघा. झाडं पण मस्त एकदम पावसामुळे छान हिरवीगार दिसतात. आणि ह्याचं ना मी देवाला जी फुलं वाहते की नाही ती काढून हा घेऊन येतो आणि डबल त्याचे तुकडे करत राहतो, त्याला खूप ओरडावं लागतं. तर ह्या फिश टँकचं ना घासत होती मी ह्या घासणीने आणि घासत घासतच ग्लास फुटला. जसं की स्वयंपाक करत करत कसा ती शिगडी काचेची असली की फुटती, तसं सेम असं झालं. आणि एकच फिश आहे बघा, रोज दोन तीन दिवसातून तरी साफ करावंच लागतं त्याला. आणि मला इतकं लागलं ना, खूप खोलपर्यंत जखम शिरली, अशा आतमध्ये काचच घुसली होती. इतक्या वेळ रक्त येत होतं ना, बंदच होत नव्हतं. वरून कपडा बांधला तरीही बंद होत नव्हतं. शेवटी आम्ही त्या फिशलाच देऊन आलो खाली एका आजीच्या म्हणजे घरी, कारण की ना एक आहे ते आहे आणि तो ग्लास सारखाच फुटतोय. आता किती तीन चार झाले असतील ते आणायचे, कारण सारखा दुकानातून आणला तरी फुटतोय, ऑनलाईन मागवला तरी फुटतो, कारण त्याची ग्लास पातळ असतो. बस जस्ट थोडं खाली टच जरी झालं ना तरी ते फुटून जातं आहे. म्हणून मग ती फिशच सोडून दिला. आता घेतला तर मोठाच घ्यायचा.
फिश कुठे गेला आपला? कुठे गेली आपली राणी? प्रिन्सच्या घरी गेली का? बापरे. तर एकच होता भरपूर दिवसापासून आणि तिनं आज मला इतकं लागवलं रक्त येते सोडून आली, कारण तिथं पण मोठा टँक आहे, त्याच्यामध्ये त्याला नीट ऑक्सिजन तर मिळतो, याच्यामध्ये ना नीट ऑक्सिजन मिळत नाही आणि ते ग्लास इतकं म्हणजे पातळ येत आहेत ना की लगेचच फुटून जातात. मागच्या वेळी पण तसं झालं, आता पण आता घेतला ना तर मोठाच घेणार तसला, नाहीतर मग असं छोटे छोटे घ्यायचं नाही, काही एक फायदा नाही असल्या छोट्या छोट्याचा बरं का. खूप आपल्याला हौस असते की नाही घेऊया घेऊया, पण त्याचा काहीच फायदा होत नाही. काय झालं?
मला यायचं.
हां हां देऊन आली फिश तिकडं. रुद्र म्हणतो आता रोज मिलने जाएंगे हम अपने फिश को, अपनी रानी को मिलने जाएगा ना तू? जाएगा ना तू मिलने? मोठी पण होत नव्हती ती, आता मोठी तरी होईल मोठ्या ह्याच्यामध्ये. त्यांचा खूप मोठा आहे असा लांब.
मग फिश केवढे आहेत त्यांचे मोठे?
हा त्यांचा फिश एवढा मोठा आहे असा.
मारेल त्याला.
नाही मारत आहे, आम्ही बघितलं की आता निवांत खेळतायत.
आज थोडा वेळ हे होईल त्याला अजून बघू ना.
लक्ष ठेवायला सांगितलंय की जर मारत असली तर आणायचा माघारी.
मारल म्हणजे काय, एकदा लपेट म्हणायचं गेला.
सेम त्याच्यासारखं पण अजून एक आहे छोटासा.
काय बोलली आता?
फिशला भेटायला जायचं का आपण आता रोज?
आता पे आता काय खेळायचं बोल सांगत होते पप्पा आता.
ती खेळतोय मी सांगत होती, फिश खेळत होता ना?
हा.
हा, ह्याने पण पा पण घेतला त्याचा, टाटा बाय सगळं झालंय <laughs> त्याचा फिशचा.
कुणाचा पा?
तीस सहा.
त्यानंतर ना मी इथं खिचडी करायला घेतली. तर मी रात्रीचं खिचडी शक्यतो भिजाय घालत नाही, कारण की ते असं म्हणतात ना पारूसं वगैरे घालू नये, मग मी घालत नाही. मग मी काय करते, सकाळचं आंघोळ केल्यानंतर भिजायला घालते. आणि आज यांची घरी असल्यामुळं, नाईट शिफ्ट असल्यामुळं घरीच होते, वाटच बघत होते कधी अगदी ही जी खिचडी भिजते आणि शिजते, कारण की ते म्हटले अगं मला दिवसभर तू काय खायला देऊ नको, पण मला सकाळी लव नाश्त्याच्या टायमिंगलाच मला खिचडी पाहिजे, दिवसभर हवं तर मी उपाशी राहील. कारण ना नाईट शिफ्ट करून येतात रात्रभर कामावरती, मग सकाळी येणार, आल्याला त्यांना काहीतरी खायला लागतंच. आणि मग मी कशी तरी खिचडी पटकन भिजवून घेतली आणि दहाच साडेदहा वाजताच मी करायला घेतला असेल. सकाळी लवकरच भिजा घातली, तास दीड तासच भिजली होती. तर म्हटलं ठीक आहे चला आता घे करून घेते पटकन, नाहीतर यांचा पुन्हा ओरडा सुरू होईल. त्यांना कसं आहे, भूक नाही सहन होत, इतक्या दिवसाची उपवास करायची सवय नसल्यामुळं भूकच सहन होत नाही. आणि आता हळूहळू सवय होईल. कसं असतं, सवयीचा भाग असतो, एखाद्याला उपवासाची इतकी सवय असती की दिवसभर काय नाही खाल्लं ना तरी त्यांना काय होत नाही. मला तर कोणी उपवास करायला सांगावा त्या दिवशी माझं काही खरं नसतं. मला म्हणजे सवय मोडली म्हणून. आधी मी पण भरपूर उपवास केलेत, उपवास तापास संकष्टी हे ते सगळं केलेलं आहे, पण आता माझ्या सगळ्या सवया मोडलेल्या आहेत. आणि बघा पटकन मी करायला घेतली खिचडी. सगळ्यात आधी मी तेलामध्ये बटाटे थोडंसं भाजून घेते, कारण त्यांच्यासाठी खिचडी केली म्हणजे आम्ही पण खाणार, आमचा पण मध्ये मध्ये डाव लागणारच. त्याच्यानंतर खोबरं टाकलं, तर खोबरं मला बऱ्याच म्हणजे प्रत्येक वेळी विचारतात की खोबरं नको टाकायला, तर प्रत्येकाची आवड निवड असते वेगवेगळी. मला आवडत नाही खोबरं, मी काढून साईडला ठेवते आणि त्यांना खोबरं आवडतं, त्यामुळं मग मी तर खोबरं टाकलं. त्याच्यानंतर साबुदाणा टाकला आणि मिरची आणि शेंगदाण्याचं वाटण करून घेतलेलं ते टाकलं. झाला इथं साबुदाणा तयार, त्यांना देऊन दिला.
आणि नंतर म्हटलं आता मला आणि रुद्राला काहीतरी बनवूया भात वगैरे. तो बनव बनवला आणि त्याच्यानंतर लगेचच कामाला लागले, कारण थोडा वेळ होता दुपारी. आणि जास्त स्वयंपाक नसला की कसं होतं ना, दुपारचा वेळ असतो. जसं की आता फर्स्ट शिफ्ट असली ना की रुद्राला सोडून, रुद्राला स्कूलमधून घेऊन येऊन त्याचं सगळं करून पण मला ना एक ब्लाऊज शिवायचा तरी वेळ भेटतो दुपारचा. पण ह्यांची नाईट शिफ्ट असो, सेकंड शिफ्ट असो, मला दुपारी वेळच भेटत नाही. त्यामुळं मग माझी खूपच म्हणजे गडबड होऊन जाते. तर ह्या साडीचा मला घागरा शिवायचा होता, पण खूप छोटी साडी होती, ऑर्गेन्झा होती, पण साडी एक नंबर होती. सूत वगैरे एकदमच मस्त होतं, कलर पण छान होता. फक्त आंब्रेला करायचा होता, पण साडी इतकी छोटी होती ना, अशी रुंदीला साडी थोडीशी मोठी पाहिजे होती, मग आंब्रेला झाला असता. होतच नव्हता आंब्रेला, त्याच्यामध्ये बसतच नव्हता. त्यामुळे पुन्हा मी प्लेट्स टाकलेल्या आहेत, पण प्लेट्स टाकल्यानंतरसुद्धा छानच दिसत होतं. आणि एवढा ही झाल्याच्यानंतर मग मी आमच्या शेजारचा जो मी एक ब्ला ब्लाऊज शिवलेला बघा, मोठ्या साईजचं सांगितलं होतं अठ्ठेचाळीस साईज आहे म्हणून, त्यांना द्यायला गेलते तर त्यांनी घालून बघितला, एकदम परफेक्ट बसला, त्यांना आवडला पण. मग त्यांनी लगेच दुसरी ती साडी दिली सेम. काही बायकांना पूर्ण कॉटनच्या साड्या यूज करतात, त्यांची एकही साडी अशी वेगळी नसते, सगळ्या साड्या कॉटनच्या. तसं त्यांचं आहे, सगळ्या साड्या कॉटनच्याच वापरतात त्या. आणि प्युअर कॉटन कुठं केरळाच्या आहे तर ते त्यांच्या इकडं तशाच साड्या घातल्या जातात, नेसल्या जातात सॉरी. तर त्यांनी मग दुसरा लगेचच ब्लाऊज शिवाय दिला. मला तर वाटलं होतं अठ्ठेचाळीस साईज म्हणजे मोठी साईज, कारण की मोठ्या साईजचं ब्लाऊज शिवणं अवघड असतं. आपला माझ्यासारख्या मुलींचा तर कसाही शिवा, कुणीही शिवा, परफेक्टच येतं, थोडंफार इकडे तिकडे केलं की. पण मोठ्या साईजचं होत नाही, मोठ्या साईजचं खूप चुकतं माझ्याकडून पण आधी इतकं चुकायचं ना सारखं, पण आता मला बऱ्यापैकी चांगलं जमतं आहे. आणि त्यांचा पण चांगला झाला, त्यांना आवडला पण. मी थोडंसं त्याच्यामध्ये डिझाईन पण केली होती, डिझाईन केली होती म्हणजे पानगळा केला होता. त्या एक इतक्या जास्त सिम्पल आहेत ना की खूपच सिम्पल यूज करतात. मग मी त्यांना म्हटलं असू द्या थोडा वेगळा, आणि त्यांना आवडला तर त्यांनी लगेचच मला दुसरी साडी दिलेली आहे. म्हटले हा पण हा पण ब्लाऊज शिवून दे. तर असं असतं आपलं, जर एखाद्याला काम आवडलं तर ते कस्टमर आपल्याकडे रेग्युलरसाठी राहून जातात. एखाद्याला नाही आवडत ते नाही येत नेक्स्ट टाईम, नाही आलं तर नाही आलं, आपल्याला काय ना, आपलं जसं काम असेल तसं पुढं चालतच जाईल. तर आता हे होतच आला होता स्कर्ट शिवायचा, आणि ब्लाऊज तर मी परवा शिवला होता, काल एक दिवस गॅप घेतला ह्याच्यासाठी, आणि आज मग मी स्कर्ट शिवाय घेतला आहे. तर खूप छान दिसतो बरं का. आता माझं चाललं आहे की माझ्याकडे मी एक जुनी साडी आहे तर त्याचा असा शिवावा, कारण मी हा घालून बघितलं सगळ्या शेवटी तर मला हा मस्त दिसत होता. साईज मोठी होती पण स्कर्टचं कसं आहे, नाडे असल्यामुळे थोडंसं आवळून बांधलं की झालं, स्कर्ट बसतो. ब्लाऊज नाही बसला, ब्लाऊज मोठा साईजचा होता, चाळीस साईज होता आणि माझी तीस साईज, कुठनं कुठं बसायचं. तर बघा कसला मस्त दिसतोय ना हा स्कर्ट, अगदी रेडीमेडसुद्धा घागरे एवढे छान नाही भेटत तेवढा मस्त हा दिसत होता. असं घ्यायला गेलो तर दोन तीन हजारापर्यंत तरी भेटला नसता. हा घरच्या घरी अगदी कमी पैशात शिवून झालेला आहे.
आणि ब्लाऊजसुद्धा बघा कसला मस्त ब्लाऊज दिसतोय. ब्लाऊजसाठी पदराचा वापर केला होता. त्यांचा आधीचा पण साडीवरचा ब्लाऊज होता, पण तो पीस इतका चांगला नव्हता, मग त्यांनी मला साडीतूनच शिवायला सांगितला होता. थोडासा क्रॉप टॉपसारखा पाहिजे घागऱ्यासाठी, जास्त पण छोटा चालत नाही, थोडीशी उंची जास्त पाहिजे. आणि घागऱ्याचं फिनिशिंग पण बघा तुम्हाला दाखवते जवळून, अगदी कसलं भारी फिनिशिंग आहे. आता प्रॅक्टिस झाले, लहान मुलींचे पण चार पाच घागरे मी शिवलेले, त्यामुळे प्रॅक्टिस झाले. मोठ्यांचा तर पहिल्यांदा शिवलाय पण चांगला झाला होता. आणि खालनं अस्तर पण वेगळा आहे. आज बघा चक्क म्हणजे गुरुवार सकाळपासून आज पाऊस थांबलाय, आता येत नाही, मुलं खेळतायत खाली. गुरुवार सकाळी आला होता, त्याच्यानंतर आत्ता थांबलाय, म्हणजे कंटिन्यू होता, एकही दिवस म्हणजे बंद नव्हता. एक तर यांच्याकडे आमच्या रेनकोट नव्हता, रुद्र आणायचा नाहीचा पण प्रॉब्लेम येत होता, ते असं कुणाचा पण त्यांच्या मित्राचा वगैरे इथून फ्रेंडचा मागून घेत होत्या. आणि आज मला थोडंसं बरं वाटत होतं, म्हटलं आज थोडंसं ठीक आहे तर थोडं आवरावं घरातलं. दुपारपर्यंत काहीच नव्हतं, दुपारी झोपली थोडंसं असं पडली तर तापच आला, अजून पण ताप आहे आणि सर्दी जायला लागली, सगळं बंद झालं होतं. डबल काय माहीत काय झालं. इकडं मी सगळं आज म्हटलं कपाट वगैरे आवरायचं म्हणून सगळी कपडे मी काढली होती कपाटातनं बाहेर, इकडं काय ठेवलेली, आणि त्या आवरायच्या आधीच डबल काल हे, हे डार्क सर्कल्स वगैरे पूर्ण गेल्यासारखं झालं होते, आज ताप वगैरे आला ते डबल पुन्हा तसंच झालं सेम. थोडंसं आजार पडलं ना पूर्ण आतलं ताकदच निघून जाते. दुपारपासून काय नाही, डबल पुन्हा ताप आला. काल आज सकाळी काहीच नव्हतं, काल रात्री पण ठीक वाटत होतं, काल थोडंसं काल पण एवढं काय नव्हतं वाटत, परवा थोडी आजारी होती आणि काल थोडा रेस्ट घेतला, आराम घेतला, म्हणलं तर आज बरी झाली म्हणून आज सुरुवात केली. हा दुपारी पुन्हा ताप आला. आता हे चहा बनवत आहेत माझ्यासाठी, कारण की ना एकदमच नाक गळायला लागला अचानकच. मगाच्या पण उठल्यापासून थोडी झोपली होती, झोपून उठली ती एकदम झोपून उठल्यानंतर फ्रेश वाटायला पाहिजे, झोपून उठली ती मला ताप आल्यासारखं झालंय. कपडे तर बघा ओढणी भरली कालची परवाची तीन म्हणजे गुरु मी सांगितलं गुरुवारपासून ताप नाही, पाऊस येत होते, गुरुवारपासून कपडेच धुतले सुकलेच नाही आहेत, धुती दीर मी रोजच पण सुकतच नाही. इकडं आहेत ना ती मी आताच काढली आणि ही टाकली ती या, असं झालंय.
मम्मा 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 आले
आ औ बनवला का माझ्यासाठी चहा तुम्ही दोघांनी?
कोण आ
बनवला तू आणि पप्पांनी माझ्यासाठी चहा बनवला का?
नाही लेली ना जा काय मम्मा तुझ्या हाताला लागले म्हणून मी आणि पप्पा चहा पण ना आणि आणि चहा तर टाकलेलीच नाही चहा या पप्पाचाच गेला होता.
हा बोल ना, बोल ना. हां मग तुझ्या हाताला लागलंय म्हणून मम्मा मी आणि पप्पा तुझ्यासाठी चहा बनवतोय असा बोलतोय तो. तर स्पष्ट बोलतो, मराठी येत नाही असं नाही, तो हिंदीसारखा बोलतो, त्यामुळे बऱ्याच जणांचा गैरसमज आलाय की मराठी बोलत नाही.
आणि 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 आता आणि आपल्या
हां
एकच मिनिट प्लीज स्टॉप.
गेला पळून. <laughs> पप्पा पप्पा गेले चहा बनवायला, तर त्यांच्या मागं तो पण गेला पळून. तर बऱ्याच जणांचे कमेंट येतात की त्याला मराठी नाही बोलता येत, त्याला मराठी शिकव. तर त्याला मराठी येतं आणि मी लिहायला सुद्धा अ आई वगैरे त्याला आता देते मी लिहायला, लिहायला येतं त्याला. कारण काय माहिती, हा एकदा एखादी गोष्ट लिहायला आली की ते पण येतं, बघून बघून लिहितो तो, लिहायचा काहीच प्रॉब्लेम नाही. आणि वा बोलतो मराठी सगळं, पण त्याचं कसं झालं आहे की जोपर्यंत त्याला म्हणजे हिंदी पश पहिल्यांदा येतं त्याच्या तोंडामध्ये, त्याला सांगावं लागतं मराठी बोल, तर तो मराठी पण बोलतो. असं नाही की त्याला मराठी अजिबातच येत नाही, त्यामुळे येतं त्याला मराठी. पण थोडंसं वेळ लागेल ना आपल्या इकडे थोडंसं, तो आम्ही जात नाही सारखं गावाला, का तिकडे गेलं की मग पूर्ण मराठी बोलतो, कधी मध्ये फक्त हिंदी बोलतो, पण त्याला मराठी पूर्ण येते, येत नाही असं अजिबात नाही आहे. त्यांचा पलीकडे चहा चाललाय किचनमध्ये, तोपर्यंत मी दुपारचा राडा घातलेला आवरते. कारण दुपारी मी काय केलं ना, स्कर्ट तो शिवला आणि लागलीच झोपून गेले, कारण मला पण खूप थकल्यासारखं, म्हणजे दोन दिवस आजारी होती ती होती, पण आज पण मला थोडंसं झोपल्याच्या नंतर वाटलं की पा ताप आला. झोपेपर्यंत काहीच नव्हतं, स्कर्ट शिवत बसले होते आणि झोपल्याच्या नंतरच माझं अंग गरम झालं. काय माहीत, कधी कधी असंच होतं, आधी थंडच असतं आणि झोपल्यावरती गरम होतं अंग आपोआपच. आज पण सेम तसंच झालं होतं आणि आता हे थोडे दिवस राहणारच आहे. आजारी पडलं की काय एका झटक्यात तर बरं होत नसतं. माझं तर वेगळाच प्रॉब्लेम आहे. मी तर एक तर ना आजारी पडतच नाही, पडली ना म्हणजे माझ्या ना पहिलं तर माझ्या तोंडाची चवच निघून जाते, काहीच खावंसं वाटत नाही, जेवणच मला जात नाही. तर मी झाडून इथं घेतलं. चहा
पावायचा
छान झालाय, छान झालाय, लागतोय की आलं आलं जास्त वाटतंय,
ना खराब झाला.
एक नंबर आहे, अजून काय पाहिजे?
आलू आलू
चांगला आहे. तुला कसला लागतोय तुझा चहा? <laughs> याचा चहा म्हणजे दा जादूचा चहा असतो याचा, हाय ना? चहा पावडरमध्ये चहा बनवून द्यायचा. <laughs> मी तर चार्ट बनवत होती याचा, एक मला व्हिडिओ टाकायचा होता, तर त्याचं इकडे आहे ना class work homework C W H W आणि इकडे डेट लिहिली या साईडला. काय करेल काय सांगता येत नाही, माझी नजर हटली की झालं आमच्या घरात का नीट राहत नाही ना. ऋतू पी ना चहा पी, चल आवर,
कुठे जायचं छान कुठे
कुठं जायचं नाही, तू चहा पी.
मला बीचला नाचणार पिलाचे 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 पिलाचे.
अरे बापरे, मला सुद्धा माहित नव्हतं पप्पानं काय पासवर्ड टाकलाय. तुला कसं काय कळलं रे? हा
पप्पा जैसे मैं जैसे मैं रूम में गया था मैंने देख लिया उसको.
चुपकेसे, असं चुपकेसे नसतं बघायचं बाळा, चोरून चोरून.
हाँ ना ना मी फक्त पप्पाच पुढे झोपून बघितलं.
तू झोपला होता का पुढं? अरे हळूच डोळे उघडून बघितलं असणार यानं, आहे ना?
हा हा
तुला एवढं कसं काय लक्षात राहते? एकदा बघितलं तरी ह्याच्या लक्षात राहतं या. माझं जर एकदा बघितलं की लक्षात पण नाही.
पप्पा तू तू
आणि किती गेम घेतले ते, एवढे गेम कशाला घेतल्यात?
तू तर बोलली होती पप्पा, तू तर होतं ना डिलीट करायला, मग का नाही केलंय?
ठीक है, अभी कर देता हूँ.
नाही, ना ना नाही.
आज मी जरा लवकर स्वयंपाकाला लागले, कारण त्यांना उपवास सोडायचा होता. मी विचारलं होतं भूक लागली का, नाही म्हटले भूक नाही लागली, पण तरी पण मी म्हटलं चला करूया जरा लवकर. तरी साडेसात वाजले होते स्वयंपाकाला लागली त्यावेळेस साडेसात वाजलेच होते, कारण की मी सांगितलं मी शेजारच्या पण घरी गेले होते ना, तर तिकडनं मला येता येता जरा वेळ झाला आणि तोपर्यंत हे दोघं पण बाहेर गेले होते, काहीतरी काम होतं. म्हणलं या तुम्ही दोघं बाहेरून जाऊन, तोपर्यंत माझा स्वयंपाक होतोय, मग आपण जेवण करूया. आणि मी ग स्वयं उपवास वगैरे असेल ना, कुणाचाही असू दे घरामध्ये, इथं असू दे, मी गावाला असू दे, कुठेही, मी गोड काहीतरी सोबत करते उपवास सोडताना, कारण रेग्युलरली आपण इतकं काय पंचपक्वान्न बनवत बसत नाही. पण कधीतरी उपवास वगैरे असेल तर उपवास सोडताना थोडं असावं ताटामध्ये, नैवेद्य पण होतो देवाला दाखवायला आणि असावं ताटात, म्हणून मी करते. पण आज नाही काय केलं, आज म्हटलं शिकरणच करूया, फक्त दुधामध्ये केळं टाकले की झालं, नाहीतर मी काहीतरी करते. आज माझी तब्येत ठीक नव्हती आणि त्यात हे स्वयंपाक वगैरे हे करणं, तसं तर मी माझी तब्येत ठीक नसली ना मला हे म्हणजे खूप आराम असतो बरं का. ह्यांनी आज भांडी पण धुतली होती, कारण माझ्या बोटाला लागलेलं इतकं दुखत होतं ना, तर त्यांनी दुपारी थोडी भांडी होती ती पण धुवून ठेवली होती आणि चहा पण केला. छोट्या मोठ्या गोष्टी मला आराम भेटतो, मला काही झालं ना तर, त्यामुळं आजारी पण कधी मधी पडायलाच पाहिजे बरं का, कारण की त्याशिवाय आपल्याला कसं कळेल की आपल्याला काय मदत होते काय नाही होत. मला भरपूर आराम असतो. स्वयंपाक पण ते कधी कधी म्हणजे काय करतात थोडंफार, नाही ते एवढं नाही स्वयंपाक त्यांना करायला येतच नाही म्हणा, आणि त्यांना इंटरेस्ट पण नाही. ते म्हणतात लय गरम होतं बाबा, कांदा चिरा लावला ना तिकडं त्या साईडला हवेला बसणार आणि तिथं जाऊन चिरणार. मी म्हणते मी कसं काय अर्धा एक तास किचनमध्ये उभा राहून सगळं करत असेल, तुम्हाला गरम होतंय. आणि ते म्हणतात बापरे खरंच अवघड आहे बाबा, इतकं गरम होतंय. तर किचनमध्ये ना गरमच होतो गॅसच्या ह्यानं, बाहेर इतकं थंड वातावरण आहे पावसामुळं, तरी पण किचनमध्ये मात्र गरमच होतंय. तर आजारी असल्यामुळेच मी दोन दिवस नव्हते ब्लॉग टाकू शकले. आज तरी आज मला थोडंफार थोडं बरं वाटत होतं, पण एवढं पण नव्हतं, तरी पण म्हटलं चला ब्लॉग टाकूयात. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये कळवा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. चलो बाय बाय.